तर राज्याचे दोन मंत्री सध्या गडचिरोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. राज्याचे दोन मंत्री गडचिरोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि एक मोठी मागणी आहे. तर ही मागणी घेऊन मंत्र्यांसमोर काही म्हणजे प्रश्न किंवा काही मागण्या ठेवणार?
नक्कीच या संबंधानं आज जे काही आढावा सभा आहे या निमित्तानं महसूल मंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आहेत, गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री जयस्वाल साहेब आहेत, हे या ठिकाणी आलेले आहेत. नक्कीच त्यांच्या त्यांच्यापर्यंत जिल्ह्यातल्या ज्या समस्या आहेत आणि आमच्या शिक्षका शिक्षक बांधव या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत, ही समस्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू आणि तातडीनं त्यांना वेतन मिळेल या संबंधानं मी कालही माननीय मुख्य कार्यपालन अधिकारी गाडे साहेब यांच्यासोबत चर्चा केली आहे. जिल्ह्यामध्ये भरती प्रक्रिया तातडीनं राबवावी, नाहीतर मग त्यांनी जिल्हा परिषद जर शासन या कामामध्ये दिरंगाई करत असेल तर जिल्हा परिषदला अधिकार द्यावेत आणि ज्या शाळेवरती रिक्त पदं आहेत ती शा त्या शाळेवरती रिक्त पदं भरण्याचं काहीतरी मार्ग काढण्याच्या संबंधानं शासनाकडून निर्णय व्हावा या संबंधानं माननीय गाडे साहेब यांच्यासोबत चर्चा केली आहे.
आपण बघू शकतो एक मोठं आंदोलन गडचिरोली जिल्हा परिषद समोर सुरू आहे आणि यांची मागण्या पूर्ण होणार का आणि यांची दिवाळी अंधारात जाणार का असा एक प्रश्नही इथे उद्भवतो, कारण की समोर दिवाळी आहे आणि पाच सहा महिन्यांपासून मानधन नाही, शिक्षकांची एक गंभीर परिस्थिती. कॅमेरामॅन सोहेल पठाण सोबत नेमदेव खान, टीव्ही नाईन, गडचिरोली.